सुप्रभात. मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता इथे सार्थकने ठरवलेलं असतं की काहीही करून त्याला आनंदीला बोर्ड ऑफ डायरेक्टर्सच्या मेंबर्समध्ये आणायचंच आहे. पण मात्र सुधाने या सगळ्याला विरोध केलेला असतो. पण सार्थकचा हट्ट असतो की काहीही करून आनंदीला बोर्ड ऑफ डायरेक्टर्सच्या मेंबरपदी ठेवायचंच. आणि आनंदीने पण आता सार्थकशी बोलून त्या विषयावर चर्चा करून आता पूर्णविराम दिलेला असतो. काही करून आता आनंदी पण जिद्दीला पेटून उठते की मला सार्थक सरांच्या म्हणण्यावर खरं उतरून बोर्ड ऑफ डिरेक्टर्सची मेंबर मला व्हायचंच आहे. आनंदी जेव्हा आता ऑफिसची तयारी करत असते तेव्हा सुधा येऊन म्हणते की काय गं आनंदी, शेवटी तू तुझी चाल खेळायला सुरुवात केलीसच ना. तू म्हणाली होतीस की तुला या सगळ्यात काहीच इंटरेस्ट नाही, तुला चांगली सून होऊन दाखवायचं आहे, तर तू इथे माझ्या घराला बळकवायचं त्याचप्रमाणे ऑफिसलाही बळकवायचा प्रयत्न करतेस. तेव्हा आनंदी म्हणते की नाही आई, असं माझ्या मनातही नाही. मला सार्थक सरांनी सांगितलंय की तुम्ही बोर्ड ऑफ डिरेक्टर्सची मेंबर होऊ शकता. जेव्हा मी ऑफिसला लागले होते आणि जेव्हा आपली स्पर्धा जिंकली होते तेव्हा पण मला सार्थक सरांनीच आत्मविश्वास दिलेला की मी काहीही करू शकते आणि हाच आत्मविश्वास पुन्हा मला स्वतः जागा करायचा आहे आणि मला चांगली सून व्हायचं आहे. तर शकू इथे अण्णांच्या घरी येते आणि म्हणते की मला एक आनंदाची बातमी द्यायची आहे बघा. खरंच आज खूप मोठा सोन्याचा दिवस आहे. आपली ताई आहे ना, आपल्या ताईला सार्थक सर हे बोर्ड ऑफ डिरेक्टर्सची मेंबर बनवणार आहेत. हे ऐकल्यानंतर आता अण्णा म्हणतात की शकू काय सांगतेस काय, खरंच खूप आनंदाची बातमी आहे. अगं मालती, देवापुढे साखर ठेव, जर आपली आनंदी जिंकली ना तर खूप मोठं सोनं होईल, आनंदीचं आयुष्य सार्थकी लागेल. तेव्हा मग आता सगळेजण हे देवाऱ्याकडे जातात आणि देवीला नमस्कार करतात. आणि नंतर मालती म्हणते की आई तुळजाभवानी, माझी लेक या सगळ्यात आज यशस्वी होऊ दे. नंतर सार्थक आणि आनंदी दोघेजणही ऑफिसला जायला निघालेले असतात. सार्थक आता आनंदीला शुभेच्छा देत म्हणतो की मला माहिती आहे तुम्ही जिंकालच, ज्याप्रमाणे आपली जी साडीची स्पर्धा होती ती जिंकलात, त्याचप्रमाणे आज बोर्ड ऑफ डायरेक्टर्सची मेंबर देखील तुम्ही व्हाल, मला खूप खात्री आहे तुमच्यावर. सार्थक सरांना ती म्हणते की हो सर, मीही तुमच्या या खात्रीवर खरी उतरणार. नंतर आता जेव्हा आनंदी आणि सार्थक निघतात तेव्हा सुधा त्यांना बघत चकित होते आणि म्हणते की खरंच अगं काय होणार आहे आज वृंदा, हे जिंकले तर? मात्र केदारने दिलासा दिलेला असतो की माझी दोन माणसं मी माझ्या बाजूने वळवतो. आणि नंतर आनंदी जेव्हा बाहेर येते त्याच वेळेला वृंदा देखील बाहेर येऊन बघते की नेमका आवाज काय येतोय. तर मालती आणि अण्णा हे आनंदीला भेटायला आलेले असतात आणि जेव्हा मालती त्यांना बघते तेव्हा म्हणते की वृंदा काकू कशा आहात तुम्ही? तेव्हा ती म्हणते की कशा असणार तुम्ही, आमची ही जी होणारी सून असे तुम्ही म्हणवताय.
तशी ती काय करते हे तुम्हाला कळतंय का? घर नाही तर ऑफिस पण बळकवायला बघते. तुम्ही हे संस्कार दिलेत का तिला की सगळं बळकवून टाकायचं, तितक्यातच तुमच्या चेहऱ्याला काळं लावलं पाहिजे असं ती म्हणून स्वतः चिखलात पडते आणि आनंदी आणि मालती तिला उचलतात. तेव्हा आनंदी तिला रुमाल देते आणि म्हणते की हे बघा वृंदा काकू, कधीही दुसऱ्याचं वाईट चिंतायचं नसतं. जर आपण दुसऱ्याचं वाईट चिंतलं तर ते पण आपल्यासोबतच घडतं, म्हणूनच हा रुमाल घ्या आणि तुमचं तोंड धुवा असं ती सांगायला लागते. आणि त्यानंतर सार्थक आता तिच्यावर हसायला लागतो. सार्थक म्हणतो की बाबा चला आम्ही निघतो, ऑफिसला उशीर नको व्हायला. तेव्हा मग मालती आणि अण्णा दोघेजणही तिला ऑल the best wish करतात आणि त्यानंतर आता दोघेही निघतात. रेश्मा म्हणत असते की केदार तू काही प्लॅनिंग केलं आहेस की नाही? तेव्हा मग केदार म्हणतो की रेश्मा, आपले जे मेंबर आहेत ना सावंत आणि क्षीरसागर, त्यांना मी सांगितलंय की आनंदीच्या विरोधात वोटिंग करा. मग त्यानंतर रेश्मा म्हणते की काही झालं तरीही केदार आज ती आनंदी जिंकली नाही पाहिजे, असं झालं ना तर ती आपल्या डोईजड होईल आणि त्यानंतर मग जे आपल्याला भोगावं लागेल ना ते खूप चुकीचं भोगावं लागेल. त्यानंतर इथे बेनारेंनी आता सगळं ऐकलेलं असतं. बेनारे बघत असतात की नेमकं या दोघांचं काय बोलणं आहे आणि हे बोलणं आता सरांच्या कानावर घातलंच पाहिजे असं बेनारेंनी ठरवलेलं असतं. आता इथे बेनारे सार्थकला सगळी गोष्ट सांगतात. तेव्हा सार्थक म्हणतो की मला वाटलंच होतं बेनारे यांचं काहीतरी काळंभेरं असणार. डोंट वरी, तुम्ही काळजी करू नका, मी सगळ्या माणसांना आपल्या बाजूने वळून घेतलेलं आहे, त्यांना सांगायच्या अगोदरच मी ते सगळं काम केलेलं आहे. बेनारे म्हणतात की सर खरंच तुम्ही खूप छान काम केलं, काही झालं तरी आनंदी मॅडम या जिंकल्याच पाहिजेत आणि नेहमीच चांगल्या माणसाला जिंकलं पाहिजे. तर ते सार्थक आता सगळ्या मेंबर्सची मीटिंग घेतो आणि बोर्ड ऑफ डिरेक्टर्सची मीटिंग चालू असताना तिथे केदार हा उशिरा येतो, कारण त्याने सगळं मॅनेज केलेलं असतं. आता केदार आल्याबरोबर सार्थक म्हणतो की हे काय आहे मिस्टर केदार, तुम्ही किती उशिरा आला आहात? तर केदार सॉरी बोलून खाली बसतो आणि त्यानंतर सार्थक आता म्हणतो की चला तुम्ही आता सगळ्यांनी वोटिंग केलेलं असेल तर मला दाखवा. मात्र सगळे मेंबर आता वोटिंग करतात आणि सगळ्या नऊ मेंबर्समधले सहा मेंबर्स हे आनंदीच्या बाजूने असतात. जे बाकीचे तीन मेंबर केदार, रेश्मा व सुधा या तिघांनी आनंदीच्या विरोधात वोटिंग केलेलं असतं आणि रेश्माला असं वाटत असतं की आपण जिंकलो, पण नाही. जेव्हा रेश्माला समजतं की आनंदीच्या बाजूने सहा जण आहेत तेव्हा तिचा चा-, चांगलाच तिळपापड होतो. नंतर सार्थक आनंदीला ही आनंदाची बातमी देतो की तुम्ही जिंकला आहात. तेव्हा आनंदी देवापुढे नमस्कार करून म्हणते की खरंच सर मी जिंकले. तेव्हा सार्थक म्हणतो की हो, मी तुम्हाला सांगितलं होतं ना तुमच्याकडे ते कॅलिबर आहे, तुम्ही काहीही जिंकू शकता, म्हणूनच मी तुमचं हे काम केलं. आनंदी म्हणते की sir thank you so much. आणि सर आता तिला हँडशेक करून म्हणतात की तुमचं अभिनंदन. बेनारे येतात आणि म्हणतात की हे काय आनंदी मॅडम, तुम्ही इतक्या खुश झाला, डोळ्यात पाणी पण आलंय, चला तोंड तर गोड केलंच पाहिजे असं म्हणून आता बेनारे त्यांच्यासाठी पेढ्याचा बॉक्स घेऊन येतात आणि म्हणतात की हे घ्या मॅडम पेढ्याचा बॉक्स हा तुमच्यासाठी. तेव्हा आनंदी खुश होत म्हणते की thank you Benare sir.
त्यानंतर बेनारे सर म्हणतात की thank you मला नाही, सार्थक सरांना बोला, कारण जी काही कमाल झाली ना ती सार्थक सरांमुळे. आनंदी म्हणते की काय कसली कमाल, कशाबद्दल बोलताय तुम्ही? तेव्हा सार्थक म्हणतो की काय नाही, हे बेनारे ना आपले असेच. अहो बेनारे, तुम्ही उगाच मॅडमला कन्फ्यूज करू नका. चला आता आनंदी ही देवासमोर पेढा ठेवून सगळ्या ऑफिसमध्ये पेढे वाटायला जाते. सार्थक म्हणतो की चला आपण आता सगळ्या ऑफिसमध्ये पेढे वाटूया. आणि सार्थक हा केदारसमोर येतो आणि म्हणतो की केदारराव चला हे घ्या पेढा घ्या, आपल्या घरातल्याच आनंदी मॅडम या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सच्या मेंबर झाल्यात. मग आता केदार गपचूपपणे पेढा घेतो, तो काहीही बोलत नाही. पण रेश्मा मात्र म्हणते की नको, मला हा पेढा नको. तेव्हा सार्थक म्हणतो की काय झालं? नाही म्हणजे रेश्मा मॅडम हा लो कॅलरी पेढा आहे, तुम्ही घेऊ शकता. तेव्हा आता इथे लगेचच पुढे रेश्मा म्हणते की नाही, हा पेढा तुम्हालाच राहू दे, मला या पेढ्याची गरज नाही. आणि आनंदी जेव्हा तिच्या हातामध्ये पेढा देत असते ती तो पेढा घेते, कारण सार्थकने सांगितलेलं असतं. आणि त्यानंतर मग आता सार्थक म्हणतो की आज सगळ्यांनी खूप एन्जॉय करायचं आहे आणि माझ्यासाठी आज खूप मोठा आनंदाचा दिवस आहे, म्हणूनच आज सगळ्यांनी हाफ डे घरी जा आणि सगळेजण खूप मजा करा असं म्हणून आता इथे सार्थकला सगळेजण म्हणतात की सर आपल्याला पार्टी. तेव्हा सार्थक म्हणतो की नक्कीच पार्टी देणार, मी ठरवतो त्यावेळेला आपण पार्टी करूया. त्यानंतर आता इथे सार्थक हा रेश्माला भेटायला येतो आणि केदार आणि रेश्माला बघून म्हणतो की तुम्हाला काय वाटलं, तुम्ही काय कराल आणि मला ते कळणार नाही. आता केदारचा चेहऱ्यावरचा रंगच उडतो. सार्थक म्हणतो की मला माहिती आहे तुम्ही दोघांनी मिळून काय केलंय ते, आपले सावंत आणि क्षीरसागर त्यांना तुम्ही दोघं म्हणत होतात ना, पण ते कधी होऊ शकणार नाही, कारण इथे मी कंपनीचा सी ई ओ बसलोय, मला सगळ्यांची चाल चांगलीच माहिती आहे, मी सार्थक राजाध्यक्ष आहे आणि मला चांगलंच हे सगळं कळतंय. तेव्हा मग आता वृंदा ही बातमी सुधाला देते आणि सुधा म्हणते की हे सगळं काय झालंय? तेव्हा वृंदा म्हणते की अगं ती आनंदी जिंकलेली आहे आणि त्या आनंदीने आता चांगलीच बाजी मारलेली आहे, आपण हरलो. आता वृंदा म्हणते की काय करायचं? तेव्हा आता वृंदाला सुधा म्हणते की सार्थक माझा जिंकला, आनंदी जिंकली त्यापेक्षा सार्थक जिंकला हे मला जास्त महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे आता सार्थक आनंदात असेल तर मी पण आनंदातच आहे. हे ऐक बोलून ती आता वृंदाचं तोंड बंद करते. तर इथे सुधाचा नंतर वृंदा आणि रेश्माने मोठा डाव खेळायला सुरुवात केलेली असते. सुधा आता आनंदीच्या हळूहळू गळ्यात पडते हे आता तिला कळलेलं असतं. शेवटी रेश्माने आता हुकमाचा एक्का बाहेर काढण्याचं ठरवलेलं असतं, म्हणूनच ती येऊन आता पुन्हा अंशुमनला भेटते आणि केदार देखील फोन करून सांगतो की सासूबाई आपले सगळे फासे आता उलटे पडतात, म्हणून आपण सगळ्यांनी आता त्या अंशुमनची भेट घेऊन आनंदीच्या विरोधात खडे फोडायला सुरुवात करूया. नंतर वृंदा येऊन अंशुमनला बोलते की तुमच्या संसारातली अशी काही गोष्ट आहे का, काहीतरी असेल ज्याने आनंदीला आमच्या घराबाहेर काढता येईल. तेव्हा तो अंशुमन म्हणतो की हो, नक्कीच काढता येईल, जर तुम्ही मला हवे तितके पैसे द्याल ना तर मग मी तुम्हाला हवी ती माहिती देतो. तेव्हा मग ती सांगते की पैसे मजबूत मिळतील पण मला माहिती द्या. तेव्हा तो सांगतो की हो, एक गोष्ट अशी आहे, आनंदीच्या पोटात माझं बाळ वाढत होतं, पण मात्र त्या आनंदीच्याच धांदरटपणामुळे आणि वेंधळेपणामुळे ते बाळ पडलं गेलं आणि माझंही बाळ मी गमावलं. ही बातमी ऐकल्यावर वृंदा आणि रेश्मा डोळे चमकून उठतात आणि म्हणतात की खरंच ही खूप मोठी बातमी आहे. या बातमीमुळे सुद्धा स्वतःच्या सुनेला घराबाहेर काढेल आणि पुन्हा कधीही सार्थकच्या वाट्याला येऊ देणार नाही. तर इथे आनंदी म्हणते की सार्थक सर, तुम्ही तर पेढा घेतलाच नाही. मात्र आता इथे सार्थक म्हणतो की नाही, हा पेढा जर तुम्ही भरवाल तरच मी खाईन. अशा रीतीने सार्थक आणि आनंदी दोघंही एकमेकांना पेढा भरवतात. ऑफिसच्या बाहेर आल्यानंतर इथे आता आनंदीला समोर अंशुमन दिसतो. त्याला पाहिल्यावर तिला धक्का बसतो. आता इथे तो धमकी देतो की तुझे काही करायचंय ते कर, पण मी तुझा संसार मोडल्याशिवाय राहणार नाही. आणि तितक्यातच आता इथे आनंदीला बाहेरून सार्थक आवाज देतो, मात्र तिथून अंशुमन पळून जातो. आनंदीला तो म्हणतो की काय झालं, तुम्ही इतक्या घाबरलेल्या का आहात? तेव्हा आनंदी म्हणते की काही नाही सर. सार्थक म्हणतो की अहो, तुम्हाला मी सोडायला म्हणून येतोय, आपण एकत्र घरी जाऊया. आता आनंदी सार्थकला अंशुमन परत आल्याची बातमी सांगेल का? आणि जर अंशुमन परत आल्यातलं कळलं तर सार्थक त्याचे नेमके काय हाल करणार हे पाहणं तितकंच रंजकतेचं ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.